माझं भलं का होत नाही हे कायम डोक्यात येत असतं ना? आता यावर एक रामबाण उपाय सांगतो, तो शांतपणे ऐक. तुझं भलं होत नाही याला कोणी दुसरा नाही तर निव्वळ तू जबाबदार आहेस. कारण तू सतत इतरांचा विचार जास्त करत असतोस. हा असा का, हीच अशी का, ह्याला काय गरज होती असं करण्याची, हे सगळे विचार कायम दुसऱ्याबद्दल तुझ्या मनात घोंगावत असतात, हो ना? त्यामुळे ह्या सगळ्यात तू तुझी मानसिक शक्ती ही इतर जण का असे वागतात आणि त्यांनी कसं वागायला हवं ह्यावर खर्ची करतोस. मग तुझी भरभराट होणार कशी? अरे वेड्या, ज्याला जसं हवं त्यांनी तसं वागावं. प्रत्येकाचे विचार, संस्कार, आचरण हे कदापि सारखं कधीच असणार नाही. तुला जे वाटतंय ते त्याला किंवा तिला तसं करावं, तसं वागावं असं वाटत नसेल तर तो सर्वस्वी त्यांचा प्रश्न आहे. आणि ह्यात तू निव्वळ तुझे मत मांडू शकतोस, पण स्वभावाला औषध देऊ शकतोस का? कधीच नाही. हे असं होतं ना, भांड उलट ठेवलंय पण भांड भरत का नाही ह्यावर तू सतत विचार करत असतोस.